नमस्कार माऊली, मी उभा आहे नाथबाबा चौक, नेवासा बुद्रुकची इथं कमान आहे पहा, तुम्ही पाहू शकता श्री विश्वेश्वर नाथबाबा मंदिर नेवासा बुद्रुक. आणि आपण चाललेलो आहोत आता म्हाळसादेवी मंदिराकडे आपण जाणार आहोत. तर या ठिकाणी जो रस्ता हा आलेला आहे तो नेवासा शहरातून आलेला आहे. हा रस्ता इथून थांबवतो आणि याचा जो मागचा जो रस्ता आहे, तुम्ही जर श्रीरामपूर मार्गे जर आलात तर श्रीरामपूर मार्गे इथं नेवासा बुद्रुकला हा रस्ता थांबतो. आणि इथून अवघ्या 2 मिनिटांमध्ये जवळच आहे इथं मंदिर. इथं तुम्ही तिची पाटी पाहू शकता. इथं बोर्ड लावलेला आहे इथं जय मल्हार श्री खंडोबा म्हाळसा चौक. इथून 2 मिनिटाच्या अंतरावर म्हाळसा देवीचं मंदिर आहे. आपण आता नेवासा बुद्रुक इथे आलेलो आहोत. इथे तुम्ही कमान पाहू शकता, मागं मंदिर आहे आणि ही प्रचंड अशी यात्रा भरलेली पूर्ण आहे. आज चंपा षष्ठी निमित्त मोठी यात्रा भरते इथं. तर तुम्हाला मी पूर्ण इथलची जी दुकानं आहे, मोठ्या मोठ्या दुकानं आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. इथं मस्तपैकी भरपूर दुकानं आलेले आहेत. आणि जे पहिलं मंदिर आहे तिथं एक मंदिर आहे, या साईडचं एक मंदिर आहे म्हाळसा देवीचं, तुम्ही पाहू शकता तिथे या ठिकाणी असं या पद्धतीने आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये जशी जेजुरीला यात्रा असते त्याप्रमाणेच इथं नेवासा बुद्रुकला यात्रा भरत असते. अशी दर्शन घेण्यासाठी लांबून बारी लागत असते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नंबर लागलेले आहेत दर्शन घेण्यासाठी. दमादमाने आता गर्दी वाढत आहे आणि गर्दी वाढतच जाईल थोडी थोडी, जसं जशी संध्याकाळ होती तशी तशी गर्दी वाढत असते. आपण आता आतील बाजूस चाललेलो आहे मंदिराच्या. इकडे देखील मोठी यात्रा भरते. इकडं हे प्रसाद पाहू शकता तुम्ही, रेवडीचा प्रसाद भरलेला आहे. इकडे देखील पाहू शकता, तिकडे दुकान आहे भरपूर मस्तपैकी. सगळे ज्यांना ज्यांना प्रसाद घ्यायचा असतो ते सगळे इथं असतात इथं. तर तुम्हाला मी दाखवतो, या ठिकाणी पहिलं मंदिर आहे आणि या ठिकाणी दुसरं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. या ठिकाणी असं मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं जातं. या ठिकाणी असे नंबर लागले जातात तिथपर्यंत, असे नंबर, अशी भव्य दिव्य ही दीपमाळ देखील उभारलेली आहे. अप्रतिम अशी दीपमाळ आहे. दीपमाळीचं अजून सगळे भाविक असे नंबर लावतात तिथं. अगदी अतिशय शिस्तबद्ध असं इथं दर्शन घेतलं जात आहे. तर आपण म्हाळसा खंडोबा बानाई यांच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. आपण आतमध्ये आपण आता दर्शन घेऊ. या पद्धतीने असं नाव आहे. छोटीशी बोळ आहे, याच्यातून आपल्याला जावं लागतं दर्शन घेण्यासाठी. त्याच्यामध्ये आम्ही आतमध्ये आलोय आता. असं मंदिर आहे, असं मस्त भव्य दिव्य मंदिर आहे. नाही हा, या ठिकाणी जे मंदिर आहे तुम्हाला जे दर्शन घडवायचं आहे ते पूर्ण दर्शन घडवतो तुम्हाला. या ठिकाणी जे पुजारी असतात ते सर्व भाविकांची अशी भंडारा लावून मानपान करत असतात. या ठिकाणी असं म्हाळसा खंडोबा बानाई ही तिन्ही मूर्ती आहे याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही पूर्ण. या ठिकाणी पुजारी, आणि मी देखील दर्शन घेतो इथं. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. तर अशा प्रकारे तुम्हाला या म्हाळसा खंडोबा बानाईचं दर्शन आपण घडवलेलं आहे. आता आपण इथलचे कमिटीचे अध्यक्ष आहे त्यांच्याशी आपण या मंदिराबाबतीत दिवसभर जे भंडारा वाटप झालाय त्याची माहिती घेऊ.
आज चंपाषष्ठीच्या निमित्ताने हे इथे जो यात्रा भरली असती त्याला आपण 12 वर्षापासून वेगळ्या स्वरूपामध्ये खानदेशी वांग्याचं भरीत या सर्व भक्तांना प्रसाद म्हणून वाटप करत असतो. गावातील सर्व लोक बाजरीच्या भाकरी ते आणून देतात. 4 ते 5 हजार भाकरी ते जमा होतात व सकाळपासून या वांग्याच्या भरताचा प्रसाद वाटप केला जातो. खानदेशी वांगे हे प्रसिद्ध भरतासाठी वांगे आहेत. खंडेरायाला वांग्याचा भरताचा प्रसाद हा वाहिला जात असतो आणि त्या निमित्ताने हे आपण 12 वर्षापासून उपक्रम राबवत असून या मंदिराची आख्यायिका अशी आहे की म्हाळसा माहेर म्हणजे पुरातन मंदिर अनेक वर्षापासून चंपाषष्ठीचा कार्यक्रम इथे साजरा केला जातो. या मंदिराचा जीर्णोद्धार कैलासवासी शामरावजी ठाणगे पाटील यांच्या कुटुंबियाकडून करण्यात आलेला आहे. तरी या मंदिरासाठी अनेक भाविक आणि सर्व जावई येथे येतात. जावयांचा इथे सत्कार केला जातो. सर्व जावयांपैकी एक जावयाचं नाव काढून त्याला दुसऱ्या दिवशी खंडेरायाचं रूप म्हणून व त्या खंडेरायाची पत्नी म्हणून म्हाळसा या लेकीला मान दिला जातो व पाची पोशाख करून आपण त्यांचा इथं त्यांना वाटा लावला जातो. असा जो कार्यक्रम आहे तो चंपाषष्ठीचा कार्यक्रम इथे गेले 12 वर्षापासून वेगळ्या पद्धतीने आपण साजरा करत आहोत. या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. समोर 5 लाख रुपये खर्च करून दगडी निपाळ मांडलेली आहे. प्रवरा नदीच्या काठावर नेवासा बुद्रुक येथे हे खंडेरायाचं मंदिर अनेक वर्षापासून स्थापन झालेलं आहे आणि या मंदिराची महती ही महाराष्ट्रात नव्हे ते पूर्ण भारतामध्ये नावाजण्याचं कारण म्हणजे खंडोबाची सासरवाडी ही मानली जाते.
तरी सर्व भाविक भक्त, लाखो भाविक इथे सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्रीपर्यंत दर्शन घेऊन जातात. सकाळी मानाचा अभिषेक केला जातो, कावडीच्या पाण्याची खंडेरायाला आंघोळ घातल्या जाते, त्यानंतर अभिषेक केले जातात. आणि महातळीचा संत महंत यांना बोलावून गावातले ग्रामस्थ सर्व इथे हजर होऊन महातळीचा कार्यक्रम केला जातो. 11 तळ्या एकाच वेळेस उचलून हा नवीन उपक्रम चालू केलेला आहे. तळीला फार महत्त्व असतं. हे इथे आल्यावर समजतं खंडेरायाची तळी सर्वांच्या घरोघरात उचलल्या जाते. 9 ते 10 या तळीचा कार्यक्रम चालतो. दिवसभर अनेक लोक येऊन इथे तळी उचलली असते. नंतर येथे वांगे भरताचा प्रसाद वाटप होतो. रात्री 9 वाजता जागरण गोंधळाचा कार्यक्रम होतो आणि दुसऱ्या दिवशी सांगता म्हणून जावयाचा पाची पोशाख करून सत्कार केला जातो. अशा स्वरूपामध्ये ही चंपाषष्ठीचा कार्यक्रम नेवासा बुद्रुकमध्ये भव्य अशा स्वरूपामध्ये साजरा केला जातो. नेवासा येथे चंपाषष्ठीला खंडेराय हे मुक्कामाला असायची अशी आख्यायिका आहे आणि त्याकरिता आदल्या दिवशी खंडेरायाचे रूप म्हणून आपण येथे एक मूर्ती जेजुरीवरून येथे घेऊन आलेलो असून ती उत्सव मूर्ती म्हणून आपण तिची स्थापना आजपासून इथे केलेली आहे. ही मूर्ती याची मिरवणूक काढल्या जाते आणि सकाळी मिरवणूक करूनच येथे स्थानबद्ध केल्या जाते. यानंतर इथून पुढे 9 वाजता गावामध्ये पालखी म्हणून इथं सर्व गावामध्ये मिरवणूक काढून आणि मग या यात्रेची सांगता केली जाणार आहे.
एक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र जेत जगाचे जीवनसूत्र श्री महालयासे असं असणारं पवित्र आणि माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले या
जेजुरीतून कावडीचं पाणी आणलं,
नेवाशा नगरीमध्ये असणारे खंडेराया या ठिकाणी स्वयंभू आहेत आणि या खंडेरायाची यात्रा दरवर्षी चंपाषष्ठीला नेवाशा क्षेत्रामध्ये अतिशय भाविकाच्या गर्दीमध्ये आणि सुंदररित्या पार पडते. त्यासाठी यावर्षी जेजुरीवरून असणाऱ्या खंडोबारायासाठी ज्योत आणण्यात आली आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी जेजुरीवरून आदल्या दिवशी खंडेरायाची असणारी पंचधातूची मूर्ती या ठिकाणी आणून या ठिकाणी स्थापित करण्यात आली. अनेक भाविक वृंद या असणाऱ्या मूर्तीचे दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करतात. भाविकांनी मोठे प्रेमाने आनंदाने खंडेरायाची ज्योतही या ठिकाणी आणून आणि त्या ज्योतीचा असणारे या ज्योती पेटवून महाराजांच्या हस्ते आणि जावयांच्या हस्ते या ठिकाणी तळी भंडार करण्यात आलेला आहे.
खंडेरायाची ज्योत आणलेली आहे.
आणि असणारे खंडोबारायांची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी होत आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आज श्री म्हाळसा खंडोबा वानाई या ट्रस्टतर्फे सर्व ग्रामस्थाच्या वतीने, अध्यक्षाच्या वतीने यांनी जो माझा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानत आहे. येळकोट येळकोट.
चिंतवन मोर्या अनंता देव भैरोबाचे चांग भले. चिंतवन मोर्या अनंता देव भैरोबाचे चांग भले. एकट एकट खंडोबा महाराज की.
जे आपण मंदिर पाहिलं ते पुरातन मंदिर आहे आणि आता जे दुसरं मंदिर दाखवतो नवीन बांधलेलं आहे त्याचं देखील तुम्हाला दर्शन घडवतो आम्ही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता या ठिकाणी हे नवीन बांधकाम करून नवीन मंदिर बांधण्यात आलेलं आहे. असं भव्य दिव्य असं मंदिर आहे, असं प्रशस्त. आतमध्ये आल्यानंतर लगेच अशी प्रसन्नता वाटते लगेच. अप्रतिम असं डिझाईन आहे, नक्षी आहे या मंदिरामध्ये. असं भव्य दिव्य असं मंदिर आहे ते. पूर्णतः नवीन मंदिर बांधलेलं आहे. आता प्रथम तुम्हाला मी दर्शन घडवतो या ठिकाणी देवर्षी नारद मुनी या तिर्थक्षेत्र नेवासा नगरीमध्ये नेवासा ते जेजुरी नारद मुनी यांचा सहवास राहिलेला आहे. त्यांची ये जा राहायची, त्यामुळं त्यांचं देखील या ठिकाणी मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गुरुदत्तची मूर्ती आहे, नारद मुनीची देखील मूर्ती आहे व श्री गणेशाय यांची देखील मूर्ती आहे, यांची देखील मूर्ती आहे. या मंदिरात आल्या आल्या तुम्हाला पहिलं तिन्ही मूर्तींचं दर्शन होईल. याच्या पुढील बाजूस तुम्हाला दर्शन घडवतो. या ठिकाणी आहे अप्रतिम अशी मूर्ती आहे. पहा, खंडेरायाची मूर्ती आहे. खंडेरायाची, म्हाळसा देवी, बानुबाई यांची अप्रतिम अशी मूर्ती आहे या ठिकाणी. येळकोट येळकोट. तुम्हाला पुढील बाजू ती आणखीन एक मूर्ती आहे, ती एक दाखवतो. सगळे भाविक भक्त अतिशय अंतःकरणातून इथे येऊन दर्शन घेतात. सच्चिदानंद महाराजांची मूर्ती आहे. अप्रतिम अशी डोळे दिपतील अशी मूर्ती आहे. अप्रतिम अशी मूर्ती आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मंदिराचं दर्शन दिलेलं आहे. म्हाळसा देवीचं मंदिर दिलेलं आहे. आपण नेवासा शहरामध्ये आलात, ऐतिहासिक तिर्थक्षेत्र संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर पाहिल्यानंतर या म्हाळसादेवी मंदिराला अवश्य भेट द्या.
असे डोळे दिपतील असं मंदिर आहे. हे नदीच्या काठावर हे मंदिर आहे. या ठिकाणी जे नेवासा शहरातले लोक आहे ते या होडीच्या माध्यमातून नेवासा ते नेवासा फक्त नदीमध्ये गेलेली आहे. हे सगळे असे भाविक भक्त येत असतात. जे कार समाजाचे हरिभाऊ पंडोरे ही खूप चांगली सेवा देतात. आणि या ठिकाणीच तुम्ही पाहता नदी, इथं नदी आहे. या नदीच्या कडेला लगेच लगतच लगे हे मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अतिशय निसर्गमय. तुम्ही जरी नेवासा शहरात आलात, होडीने देखील प्रवास करू शकता. या ठिकाणी ही नदी आहे, प्रवरा नदी आहे. या नदीमध्ये अमृताचे थेंब पडले होते. ज्यावेळेस मंथन झालं होतं त्यावेळेस. खूप महत्व आहे या नेवासा शहराला. तर लगेच तुम्हाला हे मंदिर दिसेल नदीच्या कडेला. असं भव्य दिव्य म्हाळसा देवीचं मंदिर आहे. तर मंदिराजवळ आपण आलेलो आहोत. मंदिराच्या समोरच अशी भव्य दिव्य दीपमाळ आहे. दिवसभर या ऐतिहासिक नेवासा बुद्रुक या ठिकाणी, ज्या ठिकाणी पार्वतीचा अवतार म्हाळसादेवी यांचा जन्म झालेला आहे व त्यांचे इथं भव्य दिव्य असं मंदिर आहे. 4 ते 5 लाख पब्लिक इथं येते, दर्शनाला येते. मोठा इथं खानदेशातून वांगे आणले जातात. भरीत व बाजरीचा इथं प्रसाद असतो. अशा पद्धतीने तुम्ही या ऐतिहासिक नेवासा शहरामध्ये आलात तर या म्हाळसा देवीच्या मंदिराला अवश्य भेट द्या व ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा. नमस्कार. आता तुम्हाला पूर्ण दर्शन घडवलंय. जाता जाता आता घरी प्रसाद न्यायचा आहे. आता आमचे मित्र आहे इथं, त्यांच्याकडून आम्ही प्रसाद घेतो आहोत. तुम्ही देखील या वर्षी नाही आले, पुढच्या वर्षी अवश्य या चंपाषष्ठीला नेवासा बुद्रुक येथे. अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण म्हाळसा देवीचं पूर्ण दर्शन घडवलंय. येळकोट येळकोट, जय मल्हार.